तर हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज आपल्या हॉटेलला तुमच्या सगळ्यांचा लाडका, तुम्हाला माहितीच आहे, वैजनाथ बडे रोहित शर्मा आज आपल्या हॉटेलला आलेला आहे स्पेशल जेवण्यासाठी आणि हॉटेलचं नियोजन बघण्यासाठी. आणि त्यांना असं ठरवलं की चला आज थोडीशी नाही का मुलाखत घ्यावी वा आई जानूचं नेमकं सुरुवात कशी झाली किंवा आमची सुरुवात कशी झाली आणि कुठून झाली आणि आम्ही आज इथपर्यंत कसं पोहोचलो कसं नाही. आज त्याला थोडंसं ते असं ऐकावंसं वाटलं, त्याला थोडंसं याच्याबद्दल थोडीशी माहिती घ्यावीशी वाटली, म्हणून तो आज आपल्याकडे दाखल झालेला आहे. तर आपण चला आज त्याचे काय क्वेश्चन्स आहेत, त्याचे काय प्रश्न आहेत, आपण ते बघूयात आणि त्याला आपल्याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात.
तर नमस्कार मित्रांनो, मी वैजनाथ बडे उर्फ रोहित शर्मा, तुमचा लाडका. तर मी आज आलेलो इथं Sangha 3588 हॉटेलवरती. तर मला अचानकच सरांची माझी तशी पहिल्यापासून ओळख आहे, बऱ्याच दिवसानंतर भेटलो होतो आम्ही आणि बऱ्याच दिवसापासून ओळख आहे आमची. तर सर पहिले टिकटॉक इंस्टाग्रामला खूपच जानूच स्टारच आहे मोठी. आणि विषय असा आहे की अचानकच सरांनी हा हॉटेलचा एक निर्णय घेतला. तर मला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस मी अचानकच विचार केला की सर ह्या याच्यामध्ये फील्डमध्ये कसं काय घुसले. तर त्यासाठी मी खास आलो इथं. जसं मी कालच आलेलो आहे, पण आज मला खरं त्यांना विचारू वाटलं. तर फायनली मित्रांनो मी आलो, मस्त काल जेवण पण केलं आणि हॉटेलची एकदम क्वालिटी पाहून सगळ्या गोष्टी पाहून मला दोन शब्द तुम्हाला मांडावेसे वाटले. तर फायनली सर मला एक सांगा की तुम्ही स्टार्टिंगला टिकटॉकचा जमाना होता, बरोबर?
बरोबर.
तर टिकटॉकच्या जमान्यामध्ये तुम्ही भरपूर सारं तुम्ही स्ट्रगल केलं आणि त्या टिकटॉकच्या जमान्यामध्ये एवढं मोठं त्यांनी नाव कमवलं.
हो,
जानूचे डायलॉग चित्रपटावर येऊ लागले, जानूच्या डायलॉगवर लाखोंनी लोकांनी व्हिडिओ बनवले, बरोबर सर?
बरोबर.
तर तुम्ही टिकटॉकला मिलियननी फॉलोअर्स होते, तर टिकटॉकचा तुम्ही एवढं मोठं संघर्ष करून तुम्ही इंस्टाग्रामवर आले.
हो.
तुम्ही इंस्टाग्रामवर बरेच सारे प्रयत्न केले आणि भरपूर सारे फॉलोअर्स गेन केले, बरोबर? तर तुम्ही अचानकच हॉटेलचा हा एक महत्त्वाचा निर्णय केला, तर तुम्ही त्या फील्डमधून ह्या फील्डमध्ये येण्याचं कारण सांगा सगळ्यांना.
म्हणजे काय सिंपल कारण आहे आणि मला लहानपणापासूनच एक नाही का आमच्या भागामध्ये, आमच्या केज तालुक्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला हॉटेल टाकायचं होतं. मला म्हणजे एक स्वप्न होतं माझं की बाबा एक आमच्या माध्यमातून मला एक हॉटेल टाकायचं आणि एकदम स्वस्त जेवण द्यायचं आणि कुठलेही समजा टेस्टिंग पावडर न वापरता किंवा कुठलेही ते क्रीम ब्रीम न वापरता एकदम छान जेवण लोकांना देण्यासाठी मला म्हणजे लहानपणापासून ते माझ्या मनामध्ये इच्छा होती. आणि ते हे माझं स्वप्न ना पाठीमागच झालं असतं पूर्ण कधी लॉकडाऊनच्या काळामध्ये.
बरोबर.
आणि मी ते सगळं आमचं नियोजन पण झालं होतं, मग नाही का ॲडव्हान्स वगैरे सगळं देऊन म्हणजे ठेवलं होतं. परत सगळं ते जागा वगैरे बघितली होती, सगळं नियोजन झालं होतं. पण ते अचानकच लॉकडाऊन पडलं आणि ते हॉटेलचं माझं जे स्वप्न आहे ते तसंच ते राहून गेलं.
राहून गेलं म्हणजे फक्त लॉकडाऊनमुळे राहिलं.
त्याच्यानंतर हां, फक्त लॉकडाऊनमुळे, नाही तर माझं हॉटेलचं स्वप्न हे पाठीमागेच पूर्ण झालं असतं.
बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा, हॉटेलचे जे तुम्ही अचानक तुम्ही त्या फील्डमधून ह्या फील्डमध्ये आले, तुम्हाला भरपूर सारे कष्ट आहेत, मान्य आहे मला.
हो.
बरं, याच्यामध्ये म्हणजे काय तुम्हाला बदल कसा वाटला तुमच्या स्वतःमध्ये? किती अवघड आहे का की सोपं आहे, काय काय?
नाही नाही, काम कुठलंच सोपं नसतंय बरं का.
बरोबर बरोबर.
आता कसं माहिती आहे का, आपण आता व्हिडिओ जरी बनवला तरी एक व्हिडिओ बनवायला किती वेळ लागते तुम्हाला चांगलं माहिती आहे बरं का.
हां, बरोबर
हां, म्हणजे काम कुठलं सोपं नसतंय. समजा माझं काम असेल किंवा हॉटेलचं काम असेल किंवा दुसरं कुठलंही काम असेल, हे कुठलंच काम सोपं नसतंय.
बरोबर
प्रत्येक काम अवघड असते, फक्त ते जिद्दीनं करायचं असते, मेहनतीनं करायचं असते आणि शांततेनं करायचं असते.
बरोबर. हो,
हां, आणि मला 100% माहिती होतं की हे सक्सेस विषय असणार आहे, कारण ऑलरेडी आई जानू महाराष्ट्रभर फेमस आहेत आणि मला माहित होतं की 100% लोक येणार. म्हणजे आता सगळेच माणसं काही जेवायला येणार नाहीत, मला माहिती आहे. आई जानूला पण काही स्पेशली भेटण्यासाठी येणार आहेत.
भेटण्यासाठी येणार, बरोबर, भेटण्यासाठी.
आणि जे लोकांचं जे स्वप्न होतं की बाबा आई जानूला कुठं भेटता येईल किंवा कसं भेटता येईल, तर हे हॉटेलच्या माध्यमातून समजा आई जानूला जे काही आमचे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांना भेटता पण येईल, त्यांना बघता पण येईल आणि आमच्या <clears throat> special आईच्या हाताचा स्वाद, आमच्या वस्ताच्या हाताचा स्वाद, माझ्या बहिणीच्या हाताचा स्वाद पण घेता येईल.
हो, बरोबर
तर आता हे हॉटेलच्या माध्यमातून हे सगळं सक्सेस व्हायला लागले आणि लोकांची जी गर्दी पडण्याचं कारण आहे का, तर तेच कारण आहे.
बरोबर बरोबर.
हां, मेन तर आई जानू आणि त्याच्यानंतर जेवणाचा स्वाद पण तुम्ही बघितलाच आहे आणि लोक पण बघता येते आणि लोकांना पण माहीत झालंय की हे तर खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी पण आहे.
हो, आणि म्हणजे महत्वाचं म्हणजे मित्रांनो, लोक भेटण्यासाठी पण येतात आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण आणि जेवणासाठी पण येतात.
हां, बरोबर.
सकाळीच आले होते ना कळंबचे तिघ जण भेटायला.
बरोबर.
हो
आता परत येऊ म्हणले अजून.
तर मला एक हो का, बरं बरं. ते मला एक अजून एक प्रश्न विचारायचा की सध्या 2025 मध्ये बऱ्याच लोकांनी हॉटेल टाकलेत, बरोबर सर?
हो हो हो
आता एवढा ट्रेंड चालू भयानक सोशल मीडियावर, प्रत्येकजण <laughs> 250 रुपये थाळी, 300 रुपये थाळी.
हो.
मला तर असं वाटतं कधी कधी 100 नाही फुकाट थाळी करून एखाद्याने डायरेक्ट म्हणणं फुकाट थाळी चालू केली, आता सगळे जण फुकाट जेवण करून जा, असं होऊ नाही शकत.
हं, हं.
पण आता त्याच्यावर मला एक तुम्हाला एक सांगायचं की बा, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं का की प्रत्येकाने असं काही ट्रेंड चालू केला, त्याच्या मागचं काही कारण असं का लोकांचं काही कोणाचं बघून केलं त्याने, यांनी एखाद्याचं पाहिलं असं काही?
नाही नाही नाही, असं काही नाही. हे बघा, मी काय म्हणतो माहिती आहे का, मला माझं खरंच स्वप्न लॉकडाऊनमध्येच हे पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण ते काही कारणास्तव किंवा लॉकडाऊनमुळे ते झालं नाही.
हां, बरोबर
आणि त्याच्यानंतर मध्यंतरी मला खूप अडचणी पण आल्या, त्याच्यामुळं ते स्वप्न माझं थोडंसं लांबत गेलं.
बरोबर.
म्हणजे मला तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल की मी आजपर्यंत कुठलंच मी लोकांची कॉपी करत नाही आणि मला ते कॉपी करणं आवडत नाही, म्हणून मी लवकर त्यावेळेस व्हायरल झालो होतो आणि जानू नाही का अख्ख्या महाराष्ट्रभर लवकर प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचली होती आणि लोकांनी तिच्या व्हिडिओला इतके ड्यूट करायचे ना लोक, भयानक.
नाही नाही. बरोबर बरोबर
प्रत्येक व्हिडिओला ड्यूट असायची, लाख लाख लोकांचे ड्यूट असायचे. ते कशामुळे असायचे? कारण तिथं माझी कॉपी नसायची. आणि इथून पुढे हे माझी कुठलीच कॉपी वगैरे नसणार आहे आणि इथून मागेही नव्हती.
बरोबर बरोबर बरोबर.
हा मेन मुद्दा तर तो आहे. चला, आपल्या ठिकाणी आज आमिर अत्तर सर साहेब आलेले आहेत. आमिर खान साहेब
इथं आवाज येणार पकडे.
नमस्कार.
भेटण्यासाठी.
<laughs> रोहित शर्मा बी आला इथं मुलाखत घेण्यासाठी खास.
बरोबर.
हो.
संघा 3588 आई जानू नकुशी
हा. बरोबर.
धन्यवाद, धन्यवाद.
नाद खुळा.
नादखुळा.
मी तर
बरोबर.
तर बघा.
नुसत्या वासावर चालू आहे अंबाजोगावून.
अच्छा, वासावर. अरे बाप बोलूचे झाला बुवा आता वासावर म्हणले हो.
नुसत्या वासावर चालू आहे मी जेवण करायला.
बरं बसा बसा.
बरं, जेवण बिवण होईल सगळं.
बसा. हा.
जेवण जेवण केले हो, जास्त एनर्जी तुमच्यामध्ये, कारण गावरान धनेगावचे मासे असते जेवणासाठी.
बघा म्हणजे आता हा आता विषय काय झाला आपल्याला की लोक समजा हॉटेलच्या माध्यमातून भेटाय
हा.
रिक्षा कसा नाही आणला?
पण येईल, तर हे समजा आता हे साधं उदाहरण आहे आपल्या समोर.
रिक्षा नाही आणला आता, दुसऱ्या वेळेस रिक्षामध्ये फुल माणसं भरून येणार.
आपली फॅमिली,
बरोबर.
आम्ही सर
घर फॅमिली आली पाहिजे.
हा.
बसून घ्या, बसून घ्या, विराजमान व्हा तिथं, बसा आई पैसे बसा.
या या या, बस या. तर मित्रांनो, सरांची पण भेट झाली आज, सर पण आले तर. आणि आता सर, तुम्हाला अजून एक प्रश्न आहे माझा की तुम्ही हे जे स्ट्रगल करताय सगळं फॅमिलीचं, तर फॅमिली तुमची स्टार्टअप एकदम गरीब परिस्थितीतून झाली आहे, मान्य आहे. आई वडिलांनी 25 वर्ष ऊस तोडला, बरोबर सर?
हा,
बरोबर हो.
बरोबर आहे.
25 वर्ष केला ना ऊस तोडून.
हो. तर एक माणसाची एक लाईफच चेंज झाली. ती स्ट्रगल किती झालं त्याच्यामध्ये पहिल्यापासून एक आतापर्यंत, थोडासा एक मजकूर सांगा मला थोडा.
नाही नाही, आता काय आहे माहिती आहे का, ज्या वेळेस समजा मी ह्याला कुठं होतो, मी पुण्यामध्ये होतो.
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये माझे 10 वर्ष गेले स्ट्रगलमध्ये.
पुण्यामध्ये. बरोबर.
आता सगळ्या गोष्टी मी ॲनिमेशन शिकलो, काही शिक्षण पण केलं, फोटो स्टुडिओमध्ये तिकडं भरपूर वर्ष मी नाही का जॉब पण केला. आणि काही समजा कारणास्तव मला गावाकडे यावं लागलं. आणि म्हणजे तिले मोठा विषय तो, म्हणजे आता एवढ्या छोट्या ह्याच्यामध्ये तो मांडण्याजोगा तो विषय नाही, खूप मोठा विषय तो.
हा. बरोबर.
त्याच्यानंतर मी इकडं गावाकडं आलो आणि सहज मी असं नाही का आईसमोर असं जेवायला बसलो होतो आणि त्या मॅटरमुळं ते मला तिकडे मला यावं लागलं इकडे गावाकडं. त्याच्यामुळं ते आईला नाही का डोक्यामध्ये राग होता, संताप होता. आणि मी सहज असं जेवायला बसलो आईसमोर, आई भाकऱ्या करायली होती आणि मला सहज मी असं व्हिडिओ बनवला नाही का, आईला म्हणलं नाही ना, आई होती, आईचा पहिला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जानू नंतर आले.
जानूचं नाही. बरोबर. अच्छा.
हा, पहिली आईपासून सुरुवात झालेली आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे मी आई अशी भाकरी करत होती पुढं चुली पुढं आणि मी असं जेवत होतो असं मोबाईल घेऊन. माझ्याकडे त्यावेळेस iPhone 6 होता, बारका छोटावाला, ते आता घरामध्ये मी फ्रेम करून ठेवलाय मी त्यांच्यावर ओळख म्हणून.
बरोबर. अच्छा, ओळख म्हणून. अरे वा.
हा, तर सहज मोबाईल काढला मी ना आईला म्हणलं जेवायला वाढ की म्हणलं, मला इतक्या वेळ असते का, हा मला जायचं म्हणलं बाहेर. म्हणजे ती आई जरा थोडीशी वैतागलेली होती आणि मला तिनं रागामध्ये काय म्हणली, अरे बाबा कुठवर तरी आमच्या मातीचं तेल पिळून पेताव नाही का, हा गावठी डायलॉग.
गावठी डायलॉग. हा.
म्हणजे सहज मी इंस्टा आपल्या ह्याच्यावरती टिकटॉकवरती मी ते टाकून दिला, संध्याकाळपर्यंत ते व्हिडिओ मिलियनमध्ये गेला.
बरोबर. व्हायरल. बरोबर बरोबर. आणि ते त्यावेळेस नेमकं टिकटॉक व्हायरल ट्रेंडिंगला, टिकटॉक सगळे टिकटॉकवरच करत होते.
हा ट्रेंडिंगला होता. मग ती एक व्हिडिओ तिचा व्हायरल गेल्यामुळं मी काय केलं, मग सकाळी अजून एक व्हिडिओ टाकला.
बरोबर.
ते कपडे धुवायली होती आणि मी तिला असं नाही का सहज म्हणलं मी रागा रागा, मला लग्न करायचे म्हणलं आई. ती आई मला म्हणले कशाला लग्न करायचे, काम नाही धंदा नाही पैसा नाही पाणी नाही, भिकार भाजी लग्नच करायला निघाला.
बरोबर.
ती डायलॉग पुन्हा सेकंड डायलॉग, त्या डायलॉग नंतर अख्खं चक्का जाम करून टाकला महाराष्ट्र.
तर तर मित्रांनो, आईला माझा प्रश्न आहे, तर आई तुम्हाला असं वाटतं का की काही असं प्रॅक्टिकली म्हणजे कसं असं जाणून बुजून केलेलं व्हायरल जातं की आपण जे अंगात आहे ते अचानक दाखवलेलं व्हायरल जातं, म्हणजे स्क्रिप्ट वाईज केलेलं व्हायरल जातं की डायरेक्ट तुम्ही असं बोललेलंच व्हायरल जातं, असं काय?
आता ते मला काही त्यातलं कळतच नव्हतं.
बरोबर.
आता मी आपलं उगाच सरळ मनानं धुणं धुवायला घातलं.
हा हा
मग मी धुणं धुईत धुईत मग मला म्हणलं, तू आई मला लग्न करायचंय.
हा
आता मला असं वाटलंच नाही की हे मी अशी व्हायरल होईल, अगर हे मला सरी लोक बघतेल. मी आपलं मोकळ्या मनानं बोलून निघाले गावठीपणामध्ये.
बरोबर
मी म्हणलं कशाला तुला लग्न करायचंय रे, काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार बाज घ्या, लग्नच करायला निघाला, उठ नाही तर साबणच फेकून हाणीन म्हणलं, एवढं म्हणलं.
बरोबर बरोबर. हा म्हणजे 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 काय माहिती का, बोलली का अशीच जी आपलं नॅचरल एखादी गोष्ट व्हायरल जाती ती कळून पण येत नाही.
हा हा नॅचरल.
आता आईला माहीत सुद्धा नव्हतं पुढे कॅमेरा चालू आहे, तर आईने डायरेक्टच बोलून गेलं आणि ते व्हायरल झालं.
आता ते कॅमेरा लावला का काय लावला ती काय मला कळलं नाही.
हा बरोबर बरोबर.
मी आपलं मोकळं बोलून निघाले.
हा
मग ती गेला कुठं शिराढोणला, दोघं भाऊ भाऊ गेले शिराढोणला.
हा हा
मग गेले, मग ती सोडलेलं होतं वाटतंय. मग ती झालं जणू सगळ्या ह्याच्यात जगामध्ये. मग त्यानं काय केला, तिथंच पेड्याचा बॉक्स घेतला आणि आले घरी.
बरोबर बरोबर.
आले मग ती म्हणलं आमची आई फेमस झाली, आमची आई फेमस झाली. आता मला फेमस झाली म्हणून मला काय करणार आहे.
हा
मी म्हणलं दुश्मनदारा म्हणलं पुण्यात बी करून खायला होता तिथं बी खाऊ दिलं नाहीच म्हणलं. हा आमच्या मागं म्हणलं काळाच्या काकडावानी मसोबाच्या बोकडावानीच कसा लागलाच म्हणलं, येऊ दे आम्हाला पोलिसन मारू दे बदबदा म्हणलं. त्याला असं म्हणलं.
हा
ती मला अगं ए पोलिस येत नसतेत ग म्हणला, तू व्हायरल झाली. अरे म्हणलं व्हायरल झाली, व्हायरल झाली, अरे कसली व्हायरल झाली मला कळू तरी दे की म्हणलं त्यातलं. मग त्याला ते काय माहिती आहे,
आणि ह्याला व्हायरल म्हणजे काही शब्दच माहित नाही ना,
म्हणजे एकदमच नॅचरल
आम्ही अडाणी माणसं
नॅचरल.
गोष्ट झाली भाऊ, सगळीच एकदमच नॅचरल झाली.
ही सगळी आता ही
टिकटॉकच्या टायमाला आम्हाला काही जास्त माहित पण नव्हतं.
आणि हिला तर काय समजा स्वतःचे कपडे पण घातले नव्हते
तर जानूला पण प्रश्न आहे माझा की जानू तुला काय वाटतं बरं, किती आतापर्यंत स्ट्रगल तर सरांनी तुला ते एकदमच तुला विचार सरांचे म्हणल्यानंतर तू एकदमच हुशार झाली.
घालायत नव्हते,
तर तू एका लहान वयामध्ये, मित्रांनो तुम्हाला खोटं नाही सांगत, एक वय असतं माणसाचं. आता माझं वय 24 आहे, जानूचं वय किती आहे जानू?
माझं 13.
13. तर मित्रांनो आता एक मोठ्या माणसाचा विषय सोडून द्या समजते वय, पण 13व्या वर्षात, 13व्याच वर्ष नाही सर, ती व्हायरल ज्यावेळेस झाली तिचं वय किती होतं?
त्यावेळेस. किती असं मला वाटतं 5,
ती पहिलीला बी नव्हती.
5
हा
5 वर्षाची.
5.
5-6 वर्षाचे.
तर 5 वर्षा, वय वर्ष 5 या वर्षी मित्रांनो एवढी छोटीशी मुलगी जगभरात जर व्हायरल जात असेल तर मित्रांनो याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय नाही आहे. आणि जानू पहिल्यापासून आतापर्यंत तू काय काय कमवलं याच्यामध्ये, तुला काय काय शिकायला भेटलं ते 2 मिनिटं सांग.
मी एकदम जास्त स्ट्रगल केलं आणि आमच्यापेक्षा जास्त मला चुलत्यानं सांगितलं, शिकवलं, ते सगळं ध्यानात घेऊन मी स्ट्रगल केलं की बाबा मला जिद्द करायची, मला चुलता शिकवायचं, मी माघार घेणार नाही.
बरोबर बरोबर
हेच मी दिमागात घेऊन मी आजपर्यंत स्ट्रगल करत राहिले.
बरोबर
आणि आमच्या सगळ्यात जास्त स्ट्रगल म्हणलं ना तर माझ्या चुलत्यानं केलेले.
बरोबर बरोबर.
आमच्या सगळ्यापेक्षा जास्त स्ट्रगल चुलत्यानं केलेलं.
नाही बरोबर बरोबर. एवढे म्हणजे आभार मानाव तेवढे कमी त्यांचे, त्यांच्यामुळे सगळ्या गोष्टी फॅमिली पण थोडीशी बरोबर
हा, त्याचे पाय धुवून ते पाणी जरी पिलं तरी कमी.
बरोबर. म्हणजे फॅमिलीचा एक महत्वाचं म्हणजे फॅमिलीची ग्रोथ झाली, फॅमिलीची फक्त या माणसामुळे झाली. आणि कसं असतं माहिती का, मेन माणूस एकच असतो, त्या माणसाच्या विचाराने जर पूर्ण परिवार जर चालला तर कसं असतं, एक गाडी ही फक्त स्टेअरिंगवर चालती, तर गाडीला 2-2 स्टेअरिंग बसवल्या तर एक इकडे जायचं आणि एक इकडे जायचं, ते गोल होऊन जाईल,
वा वा
नाही नाही तसं कसं
बरोबर आहे की नाही?
वा वा वा, जबरदस्त.
तर तसाच विषय तो एकाच माणसाच्या हिताने
म्हणजे एका गाडीला जर 2 टेरिंग लावल्या तर ती गाडी सरळ चालू शकत नाही असं म्हणायचंय.
नाही नाही बरोबर.
हा, तर एका गाडीला एकच टेरिंग पाहिजे तेव्हा गाडी सरळ चालू शकते.
तर एकाच माणसाच्या विचाराने पूर्ण परिवार चालला, ही एक महत्वाची गोष्ट आहे. आणि असाच परिवार ग्रोथ हो, या परिवाराची एक भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो, सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, बरोबर.
उंच भरारी.
तर एक अजून एक चेहरा
राहील की.
ती रडायला लागली तिकडं ती.
आहे मित्रांनो, एक नाही, सगळ्यांकडे प्रश्न आहे.
तिला तर पहिलं रडायलाच येतं.
आता इमोशनल झाली मुलगी. तर नकुशी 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 तुम्ही म्हणत होते, नकू असलेली मुलगी, बरोबर मित्रांनो. पण ती आज सगळ्या जगासमोर ती एक तिचं एक जानू आणि नकुशी हे दोन मुलींनी एवढं नाव कमवलंय मित्रांनो.
रडू नको, रडाय काय झाले
तर एक मला सांगा सर, दोन मुलीची एक कहाणी सांगा थोडक्यात सगळ्यांना.
तुला काय वाटतंय?
की हा
नकुशीला विचारा ना. नकुशी सांग तुला काय
तिला आधी
सांग,
वाटतंय?
प्रश्न विचारला तुम्ही की तुला कसं वाटलं?
तुला कसं वाटलं, तुला कसं वाटलं सांग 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 तुझ्या मनातल्या भावना सगळ्यांसमोर एक व्यक्त कर.
हा
Cut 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 cut. नाही, एक मिनिट, पटकन तुम्ही कॅमेरा घ्या, तिच्यावरती ही टाका, क्लोजअप टाका. ती रडायला लागली जरा इमोशनली.
नमस्कार. नकुशा आणि जानू दोन्ही पण इमोशनल झाल्यात, कारण कसं असतं माहिती का, तुम्हाला एक सांगतो, स्ट्रगल माणसाला डोळ्यात अश्रू आणतीच, नक्कीच आणती, कारण ती एक महत्वाचं स्ट्रगल असतात. तर नकुशा तुला काय वाटतं, काय कशामुळं?
रडाय काय झालं ना, रडू नको की.
हा दोन शब्द बोल, सगळ्या मनातल्या भावना सगळ्यांसमोर सांग.
अगं तुम्हाला सर जग वळखायले, तुला एवढं अवघड वाटायची काय गोष्ट आहे?
बरं, तुला त्यांनी क्वेश्चन विचारलाय की बाबा तू ज्यावेळेस नवीन नवीन व्हिडिओ करायला लागलीस त्यावेळेस तुला कसं वाटलं कसं नाही?
हं? तुला कसं वाटतंय कसं नाही सांग.
मी जेव्हा एक नवीन नवीन व्हिडिओ करायला लागले तेव्हा ऐका मला मी तोत्र तोत्र बोलत होते, तेव्हा मला काहीच बोलता येत नव्हतं. मी म्हणायचे आत्या ये माय आत्या कुठे झाला माय आत्या, मला काही सुद्धा बोलता येत नव्हतं.
बर
मग ऐका माझ्या मामाने मला शिकविलं कसं बोलायचं ते, एवढंच बोल.
हा नीट सांग, नीट सांग माय,
बरोबर मित्रांनो.
घाबरडू नको.
नीट सांग.
ए, तिला पाणी दे प्यायला बाय, पाण्याची बॉटल आण.
तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो की पाणी आणा.
पाणी दे ग माय थोडं तुला.
मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो की खूपच स्ट्रगल आहे फॅमिलीच्या मागं. म्हणजे फॅमिली म्हणजे एकदमच पूर्णच मेहनत घेऊन हे आसरू सांगतात, बाकी मला काही माहित नाही, पण हे आसरू माणसाला एक दोन शब्द खरे सांगतात. ज्यावेळेस माणसाच्या डोळ्यामध्ये एक थेंब जरी पाण्यात आला ना, त्यावेळेस माणूस खरा बोलतो. तर लहान मुलं आहेत मित्रांनो, त्यांनी खूपच स्ट्रगल केलं. पूर्ण हात हा या माणसाचा आहे मित्रांनो, जेवढे आभार मानाव ना तेवढी या माणसाची कमी येतं.
कमीच आहे
आणि एक 16 पाचव्या वर्षी वय वर्ष 5
पाणी पे बाय.
पाणी पे.
असताना मित्रांनो त्या मुलीला एवढं म्हणजे फेमस होणं, तर म्हणजे एक माणसामध्ये एक काहीतरी एक टॅलेंट आहे, त्या टॅलेंट कुठेतरी त्यांनी वापरलाय आणि तो व्हायरल झालाय. एक टॅलेंट कधीच व्हायला जात नाही. सर बोला.
नाही नाही, आता ह्यांच्या दोघीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर ह्यांच्या अंगामध्येच नाही का जे अभिनयाचं जे हे असतं ना किडा, ते ऑलरेडी त्यांच्या अंगामध्ये असं ठासून ठासून भरलेला आहे.
बरोबर
मी फक्त त्यांच्या अंगातला तो किडा आहे ना तो बाहेर काढलाय फक्त.
बरोबर बरोबर बरोबर
आणि ऑलरेडी आई, नाना, नकुशी, नकुशा, जानू हे सगळेच ऍक्टिंगच्या बाबतीमध्ये त्यांना म्हणजे तोड नाही बरं का त्या गोष्टीला.
बरोबर
म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण श्रेय मी स्वतःला घेऊ शकत नाही, तर ह्याच्या मागं सगळ्यांचं श्रेय, सगळ्यांचं अभिनयाचं श्रेय यांचं. आणि समजा मी काय डायरेक्टर माणूस आहे, पण त्यांनी पण मी सांगितलं तसं त्यांनी ऐकलं, म्हणून ते आज एवढे मोठे स्टार झाले एवढ्या लहान वयामध्ये.
बरोबर बरोबर
आणि.
मला कधी कधी ह्या गोष्टीचं पण नाही का असं वाईट वाटतं.
तुला काय वाईट वाटतंय आता? तू शिकविलं तर आम्हाला, आम्ही अडाणी होता, आम्ही सगळं आम्ही दिमागात घेऊन केलं, आमच्या बी दिमागानं चालला. तुझं म्हणील तसं ऐकलं, म्हणील तसं आम्ही केलं, जसं म्हणतील तसं आम्ही बी करीतच राहिला. तुला आम्ही नाही मागं सरलाच नाही होतो. आम्ही पुढे जायचा प्रयत्न केला. मग मी अडाणी आहे, मला काय शाळाची पायरी सध्या माहिती नाही, तरी सुद्धा पण मी माझ्या आज पोराच्या ह्याच्यावर सगळं काय म्या पुढे जायचं म्हणून मी करीत राहिले. मी मागं नाही वडलं.
बरोबर.
त्याच्या मागोमाग माझ्या जानून पण तितकंच जीव आटविला. त्याच्या मागोमाग माझ्या नकुशीनं पण बोला येत नव्हतं तिला, पुरतं बोलाय सध्या येत नव्हतं.
त्यांना वाईट वाटण्याचं कारण काय माहिती का, की त्यांचं लहान वयामध्ये नाही का त्यांचं जे हाताचे पायाचं जे होतं का बालपण, ते त्यांना नाही का ते म्हणजे आजमावता आलं नाही त्यांना ते.
हा, तिनं सुद्धा तितकं करीत राहिल्या, मागं सरल्या नाही. तर
हा, ते लहान वयामध्ये जे पाहिजे त्यांना भेटलं नाही
हा हा
जेवढं लहान वयामध्ये होतं तेवढं करीत राहिल्या.
तर. पण पण मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक सांगतो, यांच्या ह्या आपल्या ह्या फॅमिलीपासून, एवढ्या प्रेमळ फॅमिलीपासून,
आमचं खरं खरं ही रक्त आमचं इमानदारीचं आहे म्हणून आम्ही करीत राहिला.
बरोबर, या प्रेमळ फॅमिलीपासून आपली एक शिकवण भेटली की माणसाला शिकण्यासारखं भरपूर आहे, फक्त एक सांगणारा माणूस चांगला पाहिजे आणि करण्याची जी कला आहे आपल्यामध्ये, जी अवगत आलेली, जी लहानपणापासून जी आपल्यामध्ये कला ठासून भरलेली आहे, ती फक्त लोकांपर्यंत सांगता आली पाहिजे. ती सांगणं काढणं हे आपल्यामध्ये आलं झालं पाहिजे. एक लहान मुलं भरपूर असे लोक आहेत ते खचून जाते जीवनामध्ये. जर 5व्या वर्षात जर माणूस सक्सेस होत असेल तर विचार करा, 5व्या वर्षात जर माणूस सक्सेस होत असेल तर माणसामध्ये काय काय क्वालिटी तुम्हाला जगासमोर जे खचून गेले त्यांना कळलं पाहिजे. तर मी अजून एक माझा एक अजून एक प्रश्न आहे की हा मराठी माणसाला सपोर्ट करा आणि एक ज्याच्यामध्ये खरंच कला आहे ना त्या माणसाला थोडं कुठेतरी जागा द्या. असे भरपूर लोक आहेत, त्यांना कला आहे, त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांना जागा भेटत नाही, वरची जागा भेटत नाही. ती कशामुळे भेटती नाही भेटत, आपल्या वशिला फिशिला ते आपल्याला माहित नाही. पण ते एक मी एक सांगू इच्छितो सगळ्यांना की ज्यांच्यामध्ये खरंच कला आहे ना त्यांना कुठेतरी एक जागा द्या भाऊ, नाही का, कुठेतरी जागा द्या.
नाही, बरोबर आहे. आणि मला अजून एक आयुष्यभर माझ्या मनामध्ये राहणार आहे बरं का, खंत राहणार आहे आपल्या महाराष्ट्रातले जी काही लोकांची थीम आहे, जी आपली मराठी इंडस्ट्री आहे, म्हणजे आज एवढी जानू त्या काळामध्ये एवढी व्हायरल होती, एवढी म्हणजे स्टार होती, अक्षरशः मला आउट ऑफ कंट्रीमधनं मला फोन यायचे, मग तिकडच्या लोकांचे, म्हणजे तिकडचे पण लोक व्हिडिओ बघायचे की त्यांना ती भाषा समजत नव्हती, पण ते आपल्या इकडची ट्युनिंग नाही का, बीड जिल्ह्याची भाषा, ते ट्युनिंग, ऍक्टिंग एवढं त्यांना भारी वाटायचं.
विचार द्या. बरोबर.
म्हणजे इथपर्यंत जानू आई इतके व्हायरल झाले होते, तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्रातले म्हणजे मला ह्या गोष्टीची खरंच मला आयुष्यभर खंत राहील की तिला अजून सुद्धा नाही का एखाद्या पिक्चरची ऑफर आली नाही किंवा तिला असं जास्त लोकांनी तिला उचललं नाही वर नाही का. तिला पाठीमागे एक पिक्चर केला, रंग नावाचा पिक्चर केला, त्या रंग नावाचे डिरेक्टर आहेत आपले शंकर धोत्रे सर, यांनी पण खूप जास्त म्हणजे मेहनत करून ते पिक्चर म्हणजे नाही का जानून पण खूप मेहनत केली त्याच्यामध्ये, आईने पण त्याच्यामध्ये काम केलं. आणि त्या पिक्चरला आम्हाला मित्रांनो जवळपास आता कमीत कमी 10 ते 12 पुरस्कार आम्हाला भेटले त्या पिक्चरला. म्हणजे तो पिक्चर कमी, मला तर असं वाटतं की त्या पिक्चरला 100% नॅशनल अवॉर्ड भेटेल. मला 100% त्याच्याबद्दल नाही का गॅरंटी आहे. पण समजा आता तिनं एक शॉर्ट फिल्म केली, तर शॉर्ट फिल्म तिला एवढे मोठे मोठे अवॉर्ड भेटायला लागलेत. आणि पाठीमागच्या काळामध्ये जानून नाही का लॉकडाऊनच्या काळामध्ये तो लावरे तो व्हिडिओमध्ये पण जानूचा माझा एक व्हिडिओ आम्ही पाठवला होता, त्यावेळेस सुद्धा आमचा सेकंड नंबर आला होता. म्हणजे आमच्याकडे एवढी क्वालिटी आहे किंवा जानूकडे एवढी अभिनयाची क्वालिटी, तरी सुद्धा काही लोकांनी अजून पण नाही का आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा आमच्याकडे आले नाही.
बरोबर.
म्हणजे ह्याची तुम्हाला आयुष्यभर आपल्या मराठी इंडस्ट्रीतल्या लोकांबद्दल मला खंत 100% राहणार आहे.
आता गरीब, हेच मी म्हणतोय मित्रांनो की गरीब माणसं सपोर्ट करणारे कमी आहेत आणि जे मोठे झाले ते मोठे झाले.
कमी आहे,
तर गरीब लोकांमध्ये क्वालिटी भरपूर आहे.
मोठे झाले.
विचार करा, सैराट पिक्चर हा गरिबीतूनच वर आला, पण ज्या टायमाला ते लोकांसमोर आले त्या टायमाला ते अभिनेत्री व्हायरल झाले.
हा बरोबर
तर तसंच काहीतरी एक गरीब लोकांना सपोर्ट करा, त्यांच्यामध्ये जी कला आहे ती लोकांपर्यंत दाखवा, माझी हीच विनंती आहे. आणि सपोर्ट राहू द्या असंच मित्रांनो. तर एक हिंमत ठेवा जानू आणि नको तुम्हाला सगळ्यांना, आईला सगळ्यांना सांगतो मी. तर हा एक इमोशनलचा एक जे माणसाला घडलंय ते सांगितलं त्यांनी पण मुलींनी पण हिंमत नका हारू. माझ्याकडे एकच हात आहे, मी दोन हाताचा माणूस नाही. माझा 2021 मध्ये ॲक्सिडेंट झाला होता, पण मी हात जाऊन सुद्धा मी कधी खचलो नाही. तर मी हात गेल्यानंतर स्ट्रगल करून सक्सेस झालो. हात जायच्या पूर्वी माझं काय नव्हतं, हात गेल्यानंतर मी सक्सेस झालो. म्हणजे कोणतीही गोष्ट एक जाते पण त्याच्यामधून चार गोष्टी येतात, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर. आणि
एखादी गोष्ट जाते पण कोणती गोष्ट चांगल्यासाठीच होती बा, थोडक्यात नाही का.
चला आता म्हणजे रोहित शर्मा तुमच्या सगळ्यांचा लाडका, तो आमच्याकडे इंटरव्ह्यू घ्यायला आलोय, पण मला पण थोडासा छोटासा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. तो नेमकं ते हाताला नेमकं झालतं काय, मला पहिला ते ही आहे क्वेश्चन आहे पहिला.
हा, तर माझ्या हाताला 2021 मध्ये मी कंपनीत कामाला गेलो होतो आणि त्याच्या आधी मी बरंच गरीब परिस्थिती माझी पण आणि सगळ्यांची जशी तुमची तशी माझी पण होती. 2021 साली मी कंपनीत काम करण्यासाठी गेलो आणि 2 महिने काम केलं दुसऱ्या कंपनीमध्ये. परत घरी आल्यानंतर लॉकडाऊन पडलं कोरोनाचं, तर मी घरी थांबलो. त्याच्यानंतर लॉकडाऊन ज्यावेळेस संपलं त्या टायमाला मी कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी गेलो आणि पहिल्याच दिवशी 2 तासांनी माझा कंपनीमध्ये प्रेस मशीनमध्ये बडवे इंजिनिअरिंग रांजणगाव मध्ये राजमुद्रा चौकामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. तर पहिल्याच दिवशी 2 तासांनीच काम करायला गेल्यानंतर हात गेला.
हात घ्या.
तर त्याच्यानंतर माझा काळा दिवस तो होता. त्याच्यानंतर मी काही विचार नाही केला. आता जी गोष्ट जीवनामध्ये होती त्याला आपण काय नीट करू शकत नाही. हात गेला परत हात आणू शकत नाही आपण, बरोबर.
बरोबर
तर त्याच टायमाला मी निर्णय घेतला की हा बा आपल्यासोबत हे झालंय, पण याच्यामधून आपल्याला काय चांगलं शिकायला भेटलं, काय वाईट घेतलं आपल्या माहिती, याच्या पुढं आपल्याला चांगलं काय करता येईल हे आपण महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जे मी जीवनामध्ये कमवलं नाही तर ते मी हात गेल्यानंतर कमवलं.
बरोबर बरोबर आहे.
आता माझे इंस्टाग्रामला 11 लाख फॉलोअर्स आहेत तुमच्या फक्त आशीर्वादाने, आणि युट्यूबला माझे 15,000 सबस्क्रायबर आहेत फक्त तुमच्या आशीर्वादाने. सगळं काही कमवलं फक्त पब्लिकच्या जीवावर आणि कधीच विसरणार नाही सगळ्यांची साथ, फक्त तुमचा आशीर्वाद, फक्त आईचा आशीर्वाद, सगळ्यांचा, सगळ्या जगाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी मागं आहे.
बरोबर बरोबर. चालेल.
तर आपली इंटरव्ह्यू संपली का करायची मला एवढं सांगा फक्त. अजून काही तुमच्या मनातल्या भावना.
नाही नाही, आता काय इंटरव्ह्यूचं काय, आता जेवढं आहे तेवढं आपलं स्ट्रगल तर आपण दाखवलेलंच आहे, समाजाने बघितलेलंच आहे, लोकांनी बघितलेलंच आहे. आणि जे काय आहे ते समजा आपले जे काय मायबाप पब्लिक आहे, मित्र आपले जे काय आहे, आई बहीण यांनी सपोर्ट केला म्हणून आज आपण सगळे इथपर्यंत आहेत आणि ह्यांचा असाच आयुष्यभर सपोर्ट राहील मी असं.
बरोबर. आणि सरांनी मित्रांनो एक नवीन प्रोजेक्ट तयार केला एवढा मोठा, संघा 3588 हॉटेल.
हो,
तर तिथं तुम्हाला भरपूर सारा भारी भारी क्वालिटी जेवण भेटाल.
बरोबर आहे.
फक्त काय भेटणार नाही, जाऊन द्या आता ती कॉमेडीचा विषय थोडा लांब घ्या.
<laughs>
मी मग जर आलो तर राडा होऊन जाईल.
आणि विशेष म्हणजे संघा 3588 हॉटेलमध्ये इथं दारू पिण्यास मनाई आहे, कारण आमच्या आईला आवडत नाही आणि आमच्या आईला आवडेल असं तुम्ही जर केलं तर आम्हालाही खूप छान वाटेल.
बरोबर
आणि तुमची फॅमिली घेऊन इथं संघा 3588 हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे.
नम्र विनंती.
हा, तर मित्रांनो तुम्हाला तर माहीत झालंयच की आपल्या महाराष्ट्रभरात आपला संघा 3588 हॉटेलचा हा 21वा दिवस आहे.
बरोबर.
हळूहळू व्हायरल व्हायला लागलाय तो विषय आणि गर्दी पण खूप व्हायला लागली, तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जसं तुम्ही आम्हाला आजपर्यंत प्रेम दाखवलं तसं इथून पुढेही तुम्ही प्रेम दाखवताना मी असंच निसर्गचरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच तुम्ही एकदा संघा 3588 हॉटेलला व्हिजिट करा, भेट द्या, आईच्या हातचा एकदा स्वाद बघा. आणि तुम्हाला आमचा हा इंटरव्ह्यू कसा वाटला कसा नाही, चला माझा आमचा इंटरव्ह्यू घ्यायला आला होता रोहित शर्मा, पण आम्ही पण त्याचा छोटासा इंटरव्ह्यू घेतला आणि तो पण खूप आता स्ट्रगल करतोय, तुम्ही बघताय.
तुम्हाला मित्रांनो एक सांगतो, इंटरव्ह्यू वेगळा असतो.
हा
हा इंटरव्ह्यू कसा होता तुम्हाला सांगतो आता थोडक्यात. तर हा इंटरव्ह्यू असा होता, इंटरव्ह्यू घेणारे बरेच लोक आहेत जगामध्ये, पडले तर उतारा आलाय, पण विषय काय आहे, रिअल इंटरव्ह्यू कोण देत नाही.
हा हा, उतारा आला, कोण देत नाही, कोण देत
कॅमेरा लावायचा, एकूण एक कॅमेरा लावायचा 15 लाखाचा, एकूण एक 15 लाखाचा, त्याला सगळी जिंदगी बरबाद होती. विषय मला तुम्हाला एक सांगायचा आहे, आपलं जे असतं ते रिअल असतं.
रिअल.
इंटरव्ह्यू म्हणजे मनातल्या भावना सांगणं कमी आहे जगामध्ये, मनातल्या भावना कोण सांगत नाही. ह्या ज्या आहेत ना सगळ्या इंटरव्ह्यू मार्फत तुम्हाला मनातल्या भावना म्हणा, इंटरव्ह्यू वेगळी, मनातल्या भावना सांगितलं तुम्हाला.
जे आहे ते रिअल सांगितलं आमचं आणि आम्ही ह्याच्यामध्ये काही लपवलं नाही, काही नाही. आणि मित्रांनो, जशी तुम्ही मला समाजसेवा करण्याची संधी दिली, तुम्ही माझी समाजसेवा सुद्धा बघितली, तशी अजून तुम्ही जर मला थोडंसं प्रेम दाखवलं तर मला अजून समाजसेवा माझ्या हातातून घडावी, हीच मी शेवट नाही का या ठिकाणी करतो. आणि तुम्हाला आमचा इंटरव्ह्यू कसा वाटला कसा नाही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
कमेंट करून सांगा,
आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन काय असतं ते, हां प्रेस करा, हां हां तुमच्याकडे येत राहील आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
ते बेल आयकॉन प्रेस करा ताकी तुमच्याकडे जे ना प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन जाईल.
आणि मी आता लवकरच पहिल्यासारखे अभिनय, पहिल्यासारखे स्टोरी वाईज व्हिडिओ समाजाला जे काय नाही काय घेता येईल, काय त्याच्यामध्ये शिकता येईल, हे चालू करतोय मी. आजच आज आमच्याकडे एक नवीन, तुम्हाला पाठीमागे म्हणलं होतं की एक आमच्याकडे आता माणूस येतोय नवीन, आमचा कॅमेरामॅन एडिटर, आणि तो सध्या आलेला आहे आणि तोच सध्या शूट करतोय. आणि काय ना आता एवढंच, धन्यवाद. तुमचं प्रेम असंच राहू द्या मायबाप.
धन्यवाद सगळ्यांना.
धन्यवाद.